लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मित्रांनो, तुम्ही पण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. एकदा सांगा तुम्ही पण.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, गोरलेगाव नगरीमध्ये पाण्याचं प्रमाण किती आहे. तर आता हे रस्त्यावर आहे पाणी. तर रस्त्यावर सुद्धा आता पाणी थांबून इतकं पाणी आहे आणि पावसामध्ये तर इतकं जास्त वेगानं पाणी होतं. तर आता आम्ही जात आहे नदीकडे, तर मग तुम्हाला नदीकडे किती पाणी आहे ते नक्की दाखवतो. चला मग फॉलो करा. पाहू शकता मित्रांनो, पाण्यात सुद्धा माझ्या गावातील मुलं किती मस्तपैकी एन्जॉय घेत आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही कदम. आणि हे पाहू शकता तुम्ही, आमच्या गावचे छोटे मंडळी जात आहेत पावसाची पाण्याची देखरेख करण्यासाठी. खरंच कमालीची आहे बरं यांची देखरेख. नमस्कार, मी तुम्हा सर्वांचा लाडका ब्लॉगर Sambhaji chavan. तर मित्रांनो, मी आता आलेला आहे पैनगंगा नदीच्या तीरावर. तर तुम्ही पाहू शकता पैनगंगा नदीला किती जास्त पाणी आलेलं आहे. आणि मग असं जर पाणी म्हटल्याच्या नंतर पैनगंगा नदीच्या तीराच्या काठीच्या शेतकऱ्याचं काहीच खरं नाही, त्यांचं सर्व पीक जाणार. मग आता काय, त्यांचं नुकसानच होणार. आणि काही जरी केलं तरी सरकारच्यानं काहीच होणार नाही त्याच्या. पाहू शकता तुम्ही, नदीकाठचे शेतकरी आपल्या मोटारीच्या पेट्या काढत आहेत आणि पेट्यामध्ये त्यांचे टॅटर आहेत. बघा, ते जीवावर बेतून सुद्धा पेट्या काढत आहेत. असे आहे शेतकऱ्याचं अवघड जीवन. बघू शकता मित्रांनो तुम्ही, पुऱ्याच्या पाण्यामध्ये जाऊन शेतकरी आपल्या मोटरचे साहित्य आणत आहेत. जे काही टॅटर राहिलं होतं त्यांचं पेटीमधलं, तर ते वाहून जाऊ नये आणि वाहून जर गेल्यास नुकसान होईल म्हणून बघा ते जीवावर बेतून मोटरचं टॅटर आणत आहेत. तुम्ही बघू शकता. राम राम हो, राम राम. हा बघ, शूट होईल. बघू शकता, पाण्यामध्ये परडाचा एक प्रकार आहे. तर कोणता नाग होय हे? परड आहे म्हणा, परड. कसा भारी पळतोय परड. ए नको नको.
ती गेलं आता वर जाते.
बघू शकता तुम्ही, हे परड आहे.
काही ना काही परत तर म्हणून व्हिडिओ नंबर 1. तसेच पाणी वाहण्याची शक्यता आहे, तरी गावाकडच्या माणसांनी सतर्क राहावे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मित्रांनो, तुम्ही पण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. एकदा सांगा तुम्ही पण.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.